जय हिंद मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आणखी एका व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आपण बघणार आहोत जो काय आहे भविष्यकाळ, बरोबर. तर या पाठीमागे आपण नाही का दोन व्हिडिओ घेतले, त्यामध्ये जे काळाचे नाही का मुख्य तीन प्रकार आहेत त्यापैकी आपण भविष्य काळ तर जे काही इतर प्रकार होते दोन, म्हणजे तीन पैकी जे दोन होते ते आपण बघितले, जो काय आहे वर्तमान काळ, भूतकाळ आणि आज बघणार आहोत आपण भविष्य काळ. तर सगळ्यात पहिले नाही का भविष्यकाळ म्हणजे काय, तर एखादी क्रिया ही नाही का भविष्यात म्हणजे येणाऱ्या दिवसात घडणार आहे, ती जे नाही का ती घडणारी क्रिया ज्या वाक्याने आपण दाखवतो किंवा ती घडणारी क्रिया जी आहे भविष्यामध्ये जी घडणारी क्रिया आहे ते म्हणजे काय आहे, तर भविष्य काळ. ठीक आहे. तर ह्या भविष्य काळाचे पण नाही का एकूण चार उपप्रकार पडतात. तर कोणकोणते, तर बघा भविष्य काळाचे पण एकूण किती चार उपप्रकार पडतात. तर त्याची डायग्राम या ठिकाणी मी काढून घेतो. तर साधा भविष्यकाळ कोणता, साधा भविष्यकाळ. त्याचबरोबर बघा अपूर्ण किंवा चालू भविष्यकाळ, त्याचबरोबर बघा पूर्ण भविष्यकाळ, भविष्यकाळ आणि शेवटचा जो आहे तो आहे रीती भविष्यकाळ. तर अशा प्रकारे नाही का भविष्यकाळाचे ही किती एकूण चार प्रकार पडतात आणि त्याचा आपण नाही का प्रत्येकाचं एक एक उदाहरण या ठिकाणी घेणार आहोत, म्हणजे तुम्हाला जो काही भविष्यकाळ असणार आहे तो या ठिकाणी क्लिअर होऊन जाणार आहे. तर बघा या ठिकाणी आता भविष्यकाळाचे आपण नाही का साधा भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ आणि पूर्ण रीती हे जे चार प्रकार आहे ते नाही का एक्झाम थ्रू बघणार आहोत. तर बघा सगळ्यात पहिले काय आहे, तर साधा भविष्यकाळ. ठीक आहे ना. तर साधा भविष्यकाळ, तर याचे जे काही उदाहरण असणार आहे ते आपण या ठिकाणी बघू. तर बघा साधा भविष्यकाळ म्हणजे काय, तर ते बघा एखादी क्रिया नाही का जी भविष्यात घडणार आहे किंवा भविष्यात घडणारी क्रिया जी दर्शवली जाते तो असतो साधा भविष्यकाळ. तर बघा साध्या भविष्यकाळाचं एखादं उदाहरण सांगतो मी. तर उदाहरण बघा, पुढच्या आठवड्यात मी गावी जाईल. तर बघा वाक्य काय आहे, तर पुढच्या आठवड्यात मी गावी जाईल. म्हणजे तो गावी गेलाय का? तर नाही, पण तो आज काय सांगतोय की पुढच्या आठवड्यात मी गावी जाईल. म्हणजे ही घटना जी घडणार आहे किंवा तो गावी जाणार आहे, तर तो कधी जाणार आहे, तर भविष्यात जाणार आहे. पण त्याने आज फक्त सांगितलंय की मी पुढच्या आठवड्यात गावी जाईल. बघा बऱ्याच वेळेस असं होतं, आपण शिक्षण घेण्यासाठी नाही का आपल्या गावापासून नाही का दुसऱ्या ठिकाणी गेलेलो असतो, तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, अदर स्टेट किंवा जर इतर ठिकाणी, बरोबर आहे का नाही? तर त्यावेळेस आपण म्हणतो आपल्याला घरच्यांची आठवण येत असते, त्यावेळेस आपण म्हणतो यार मला घरी जावं लागतं आणि मी नाही का आता लवकरच काही दिवसात नाही का गावाकडे जाणार आहे, कारण मला गावाची खूप आठवण येत आहे. <clears throat> त्यावेळेस आपण जे असं म्हणतो तर ती घटना घडणारी असते कधी, तर ती फ्युचरमध्ये म्हणजेच भविष्यात घडणारी असते. ते जे वाक्य असतं किंवा ती जी घटना असते ती असते भविष्य काळाची किंवा साध्या भविष्य काळाची. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आणखी एखादं उदाहरण घेऊ बघा. पुढच्या आठवड्यात मी तिला भेटायला जाईल. तर बघा उदाहरण काय, पुढच्या आठवड्यात मी तिला भेटायला जाईल. तर बघा तू आता गावाकडे आलाय, <clears throat> sorry तू आता नाही का शहरात आहे आणि शहरामध्ये असताना समजा तयारीसाठी आलाय भरतीच्या, आणि तिथंच तू काय म्हणतोय मित्राला की आता पुढच्या आठवड्यात मी नाही का तिला भेटायला जाणार आहे. जर समजा गावाकडे असेलच तुमचं काही आहे का ना, तर तुला काय म्हणतो काय, तर मी पुढच्या आठवड्यात नाही का तिला भेटायला जाईल. पण मित्रा आता सध्या नाही का आपलं काय महत्वाचं आहे, आणि तू जर असे रिकामे कामं केले तर आपलं जे समजा आई वडील आपल्यासाठी पैसे देत आहे, इतका खर्च करताय, जर समजा शहराच्या ठिकाणी राहायचं तर कोणतीही गोष्ट नाही का सोपी नाही. तुला नाही का तिथं राहतोय तर तुला मेस लावणं आहे, त्याचबरोबर रूम भाडं देणं आहे, आणि आई वडील नाही का आपल्या शेतात काम करून आपल्याला पैसे पुरवताय, तर त्या गोष्टीची नाही का आपण जाणीव ठेवली पाहिजे. तेव्हाच नाही का आपण कुठंतरी जे काही आपलं टार्गेट आहे, जे काही वरती आपलं टार्गेट असणार आहे किंवा त्याच्या व्यतिरिक्त दुसरे कोणतीही एक्झाम जर आपण देत असू तर त्यासाठी नाही का आई वडिलांचं जे काही आपल्यासाठीच कष्ट आहे ते आपल्या डोळ्यासमोर आलं पाहिजे. ते जे दररोज आपल्यासाठी झिजताय ते आपल्याला समजलं पाहिजे. म्हणजे ह्या बाकीच्या गोष्टी नाही का आपल्याला नाही का <clears throat> आपल्या करिअरच्या मध्ये येणार नाही किंवा आपण येऊन देणार नाही. तर तो काय म्हणतोय मग, पुढच्या आठवड्यात मी तिला भेटायला जाईल. तर हे जे काही उदाहरण आहे तर हे कसे, तर साध्या भविष्य काळाचे आहे. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. चला आता पुढचा जो काय आहे काळ किंवा पुढचं जे काही प्रकार आहे उपप्रकार भविष्यकाळाचा, तर अपूर्ण किंवा चालू भविष्यकाळ, तर त्याचे काही उदाहरणं या ठिकाणी आपण घेऊ. तर बघा पुढचा जो काय उपप्रकार आहे तो म्हणजे अपूर्ण किंवा चालू भविष्यकाळ. तर बघा एखादी क्रिया नाही का भविष्यात जी काही अपूर्ण आहे किंवा चालू आहे म्हणजे पूर्ण झालेली नाही, अशी जी काही आपण दाखवतो, ज्या उदाहरणाने दाखवतो किंवा जी क्रिया घडते ती असते अपूर्ण किंवा चालू भविष्यकाळाची. तर बघा त्याचं उदाहरण मी या ठिकाणी घेतो, बघा तेव्हा समजेल तुम्हाला. ती खेळत खेळत असेल असेल. तर बघा ती खेळत असेल म्हणजे खेळण्याची क्रिया कशी आहे, तर पूर्ण झालेली आहे का, तर नाही. पण मग ती नाही का भविष्यामध्ये म्हणजे होणार आहे किंवा आपण फक्त प्रिडिक्ट केलंय किंवा अंदाज लावलाय की ती खेळत असेल, बरोबर आहे का नाही. म्हणून हे जे वाक्य आहे ते आहे चालू किंवा अपूर्ण भविष्य काळाचं, म्हणजे खेळण्याची क्रिया नाही का त्यावेळेस चालू आहे पण कधी भविष्य काळामध्ये, ठीक ना. त्याचबरोबर आता बघा दुसरं उदाहरण आहे तो तो बोलत बोलत असेल असेल. तर बघा तो बोलत असेल, मग हा कशावर बोलत असेल, फोनवर बोलत असेल किंवा तो चॅटिंग करत असेल, है का नाही. तर हे जे काही असे वाक्य आहे तर हे असतात अपूर्ण किंवा चालू भविष्य काळाचे, ठीक आहे का नाही. तर बघ मित्रा, जर समजा आता नाही का नवीन नवीनच तू नाही का <clears throat> mobile, तुझ्याकडे नवीन मोबाईल आहे आणि त्यामध्ये इंस्टाग्राम नाही असं मुळीच होणार नाही, बरोबर. तर त्या इंस्टाग्रामवरती नाही का तू स्क्रॉल करतोय करतोय, तुला सगळं माहित झालं की याच्यावर चॅटिंग पण होती, हे पण होतं, ते पण होतं. त्याचबरोबर नाही का तू असं तुला एक सजेशन मध्ये एक नाही का एखाद्या पोरीचं नाही का अकाउंट आलं आणि तो तिला नाही का फॉलो केलं, बरोबर. फॉलो केल्यानंतर तिनं पण तिकडून तुला फॉलो बॅक केलं, फॉलो बॅक केल्यानंतर तू लगेच मग काय इकडून हाय पाठवलं, तसंच तिनं पण तुला नाही का हाय पाठवलं. असं हाय करता करता <clears throat> तुमचा नाही का एकदम लांबचा संबंध म्हणजे काय चांगली ओळख या ठिकाणी तयार झाली, बरोबर ना. मग तुला कळालं की बाबा ही तुझ्या गावापासून किंवा तुझ्या शहरापासून जरा लांब आहे, मग तुमचा कॉन्टॅक्ट वाढतच गेलं. मग काय याला काय म्हणतात, तर हे जे लॉंगचं आहे त्याला म्हणतात लॉंग, काय म्हणतात रे, काय म्हणतात त्याला, लॉंग डिस्टन्स रिलेशन काय जे म्हणत असेल ते मला काय आठवत नाही. तर ते तुमचं तयार झालं. मग तू ठरवलं आता एक दिवस की बाबा आता नाही का डायरेक्ट आपण भेटायला जायचं, बरोबर. पण मित्रा ती बोलता बोलता नाही का तुझ्या व्यतिरिक्त पण 5-6 जणांसंग बोलते, है का नाही, हे तुला माहीतच नाही आणि तू त्यात आहे सातवा. तर असं करताच करता तू गेला मग तिला एक दिवस भेटायला. पण भेटायला गेल्यानंतर तुला जे पाहिजे होतं ते तर भेटलंच नाही, पण तिथं जाऊन नाही का मोकार मार खाऊन आला बघ, बरोबर आहे का नाही. तर अशा घटना होत राहतात मित्रा. तर ह्या सोशल मीडियावरती नाही का बिलकुल विश्वास ठेवायचा नाही आणि अशा रिकाम्या फांद्यात पडायचं नाही. जे आपलं टार्गेट आहे किंवा आपलं जे काम आहे त्यावरती पहिले फोकस करणं खूप गरजेचं आहे. तर चला या ठिकाणी आपण बघितलं आता सध्या अपूर्ण चालू भविष्यकाळ. तर आता पुढचं जे काय आहे जो काही उपप्रकार आहे तो आहे पूर्ण भविष्यकाळ. काय तर पूर्ण भविष्य काळ, पूर्ण भविष्य काळ. ठीक आहे ना. तर या पूर्ण भविष्य काळाचे नाही का आपण या ठिकाणी काही जे काही एक्झाम्पल असणार आहे ते या ठिकाणी बघू. तर बघा सगळ्यात पहिले नाही का पूर्ण भविष्यकाळ म्हणजे काय, तर एखादी क्रिया नाही का भविष्य काळात होऊन गेली आहे किंवा पूर्ण झालेली आहे अशा ज्या काही घटना असतात त्या असतात पूर्ण भविष्य काळाच्या. तर बघा या ठिकाणी नाही का आपण त्याचे काही उदाहरणं घेऊ म्हणजे तुम्हाला या ठिकाणी क्लिअर होईल की पूर्ण भविष्यकाळ म्हणजे काय. ठीक आहे ना. त्याने पुस्तक वाचले वाचले असेल. तर हे जे वाक्य आहे हे आहे तुमचं पूर्ण भविष्य काळाचं. ठीक आहे का नाही. तर भविष्य काळामध्ये म्हणजे येणाऱ्या काळात तो नाही का पुस्तक काय केलेलं आहे त्याने तर वाचलेलं असेल. ठीक आहे, तर ह्या वाक्यातून असं समजतं. तर पुढे बघा आणखी पुढचं उदाहरण बघा, ती त्याला भेटली असेल. तर बघा ती त्याला भेटली असेल म्हणजे भेटण्याची क्रिया कशी आहे तर पूर्ण झालेली आहे, पण कधी होणार ही तर भविष्य काळामध्ये ती त्याला भेटली असेल. ठीक आहे ना. तर अशा प्रकारे हे आहे पूर्ण भविष्यकाळ. त्याच बरोबर नाही का भविष्य काळातील जो काही उपप्रकार आहे तो चौथा, तर रीती भविष्यकाळ. तर बघा रीती भविष्यकाळ म्हणजे काय ते आपण या ठिकाणी बघू. रीती भविष्यकाळ म्हणजे काय, तर एखादी क्रिया ही भविष्यात तिची पुनरावृत्ती जर होत असेल तर ती जे असतं किंवा ती जे घटना असतात ते असतात रीती भविष्यकाळ. ठीक आहे का नाही. तर बघा याचं एखादं उदाहरण घेऊ म्हणजे तुम्हाला नाही का लगेच समजेल. ती पुस्तक वाचत जाईल, ती पुस्तक वाचत जाईल. आता तू म्हणशील का नाही ती ती तो तो का बरं घेतोय, तर या ठिकाणी नाही का तुझ्या आवडीचं एखादं नाव तू टाकू शकतो आणि त्यानुसार नाही का हे वाक्य तू तयार करू शकतो. त्या या ठिकाणी तीच नाही तो बी टाकला तरी चालेल. ठीक आहे की नाही. तर अशा प्रकारे ती पुस्तक वाचत जाईल म्हणजे भविष्य काळामध्ये नाही का ती पुस्तक वाचण्याची क्रिया कशी पुन्हा पुन्हा नाही का किंवा पुनरावृत्ती त्या गोष्टीची होत राहील असं ह्या वाक्याने दाखवलं आहे. म्हणून हे जे वाक्य आहे ते आहे रीती भविष्य काळाचं. आणखी उदाहरण घेऊ बघा. मी बघा पुढचं वाक्य, मी तुला भेटायला भेटायला येत जाईल जाईल. तर बघा काय म्हणतंय वाक्य, मी तुला भेटायला येत जाईल. म्हणजे भविष्यात क्रिया कशी होणार आहे? तर पुन्हा पुन्हा, म्हणजे मी येत जाईल म्हणजे एकदाच येऊन जाईल का? तर नाही, तर पुन्हा पुन्हा नाही का मी तुला भेटायला येत जाईल. तर <clears throat> जर एखादा तुमचा मित्र आहे आणि तुम्ही जर त्याच्यापासून कुठंतरी दुसरीकडे चालले, समजा तुमच्या गावावरून मामाच्या गावाला शिकायला चालले आणि आता तुम्हाला वाटतंय की यार आता आपण याला सोडायला चाललोय, तर मित्र नाराज झाला, मग तुम्ही त्याला काय म्हणता की अरे काय टेन्शन घेऊ नको, मी तुला नाही का भेटायला येत जाईल. म्हणजे ती क्रिया कशी होणार आहे? तर फ्युचरमध्ये म्हणजेच भविष्यात होणार आहे. पण कशी? तर तुम्ही काय सांगितलंय त्याला, मी तुला भेटायला येत जाईल, म्हणजे पुन्हा पुन्हा. जर समजा 10 दिवसांनी आलो तर त्याच्यानंतर पुन्हा 15 दिवसांनी तू भेटायला येणार आहे. म्हणून हे जे वाक्य आहे ते आहे रीती भविष्य काळाचं. आणखी एखादं उदाहरण घेऊ. बघा, मी तुला कॉल करत जाईल. तर बघा काय म्हणतोय आता तुमचा मित्र समजा, तर तो पण तुला म्हणतोय की तू जरी मला भेटायला येत असतील तर मी पण तुला काय करत जाईल, तर कॉल करत जाईल. म्हणजे भविष्यात ती क्रिया पुन्हा पुन्हा होणार आहे, म्हणजेच रीती भविष्य काळ. तर बघा अशा प्रकारे आपण नाही का जे काही काळ आहे तर काळाचे जे एकूण 3 प्रकार होते आणि त्याचे जे पडणारे एकूण 4 प्रकार आहे प्रत्येक काळाचे, तर असे आपण एकूण 3 काळ आणि त्यांचे पडणारे एकूण 4 उपप्रकार या ठिकाणी पूर्णपणे झालेला आहे घेऊन. तर अशा प्रकारे होता तुमचा काळ. तर ठीक आहे मित्रांनो, ज्या काही घटना आहे ज्या भूतकाळात होऊन गेले तर त्यांना विसरून जायचं आणि वर्तमान काळामध्ये त्याच्यावरती काम करायचं आणि <clears throat> फ्युचरमध्ये नाही का फ्युचरसाठी काही प्लॅन करून ठेवायचे, प्लॅन करायचे. म्हणजेच प्लॅन जरी तो तुम्हाला वाटत असेल का आपल्या आवाक्याच्या बाहेर आहे, पण तरी तो प्लॅन करायला काही अडचण नाही, त्याच्यावरती आपण कार्य करत राहायचं, काम करत राहायचं, म्हणजे सक्सेस नक्कीच भेटतं. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे <clears throat> या ठिकाणी आपण जे काही काळ आहे तो पूर्ण बघितलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, समजला असेल तर नक्की सांगा, नसेल समजलं तर तसंही सांगा आणि तुमच्या जे काही मित्र वगैरे असतील त्यांना तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. तर भेटूया अशाच एखाद्या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि नॉलेजेबल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.